आदी शंकराचार्यांना अभिप्रेत असणाऱ्या पंचायतन प्रकारात वर्गीकृत असणारे हे मंदिर महाराष्ट्रातील एकमेव सुस्थितीतील पंचायतन मंदिर आहे. भूमिज, नागर अशा मिश्र शैलीत हे मंदिर बांधलेले आहे. मुख्य मंदिर भूमिज शैलीत असून पंचायतनाच्या चार मंदिरे नागर शैलीतील आहेत. गोंदेश्वर शिव केंद्रस्थानी असणाऱ्या या मंदिरात बाजूलाही छोट्या आकाराची नागर शैलीतील विष्णू, गणपती, सूर्य आणि शक्ती मंदिरे आहेत. मंदिराच्या गाभाऱ्याच्या अगदी समोर परंपरेनुसार शिवलिंगाकडे पाहत असलेल्या नंदीचा मंडप आहे. 12व्या शतकात उभारलेले हे अप्रतिम मंदिर कसे आहे हे आता आपण पाहणार आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत सिन्नरमधील एक प्राचीन महादेव मंदिर पाहण्यासाठी. तर हे मंदिर अतिशय उत्कृष्ट असून यावरील शिल्पकला अतिशय पाहण्यासारखी आहे. तर हे मंदिर कोणते आहे आणि कसे आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आपल्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे प्राचीन मंदिर कसं आहे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
गोंदेश्वर मंदिर हे ठिकाण पुण्यापासून सुमारे 185 किलोमीटर आणि नाशिकपासून सुमारे 26 किलोमीटर अंतरावर असलेल्या सिन्नर शहरात आहे. गोंदेश्वर मंदिर हे मध्ययुगीन भारताच्या वास्तुशिल्पीय प्रगतीचा आणि आध्यात्मिक प्रेरणेचा पुरावा आहे. त्याची उत्पत्ती 12व्या शतकात यादव घराण्याच्या कारकिर्दीत असल्याचे आपल्याला या प्रदेशाच्या इतिहासाचा अभ्यास करताना लक्षात येते. यादव घराण्याच्या आश्रयाखाली गोंदेश्वर धार्मिक उपासनेचे आणि सांस्कृतिक संरक्षणाचे केंद्र म्हणून भरभराटीला आले, जेणेकरून संपन्न यादवांच्या संरक्षणाखाली येथे भक्त आणि कारागिरांना आकर्षित केले होते. यादव घराण्यातील राजा राव गोविंद यांनी 2 लक्ष खर्चून हे मंदिर उभारल्याच्या नोंदी मिळतात. 12व्या शतकाच्या सुरुवातीस असलेल्या गोविंद राजाच्या नावावरून या मंदिराचे नाव गोंदेश्वर पडले असावे अशी शक्यता या मंदिराच्या नावाबाबत वर्तविली जाते.
नंदीच्या गळ्यातील घंटांची माळ, त्या माळेला त्याच्या पाठीवर वशिंडापाशी मारलेली गाठ शिल्पकारांनी अत्यंत उत्कृष्टरित्या दर्शविली आहे. नंदी मंडपाच्या बाह्य भागावर आणि अंतर्भागावर विविध मनुष्यकृती, विष्णुवराह आणि नरसिंह हे दोन अवतार व सुरसुंदरी कोरलेल्या आहेत. हे मंदिर पंचायतन प्रकारातील असून मुख्य मंदिर परिसरामध्ये जे चार मंदिरे आहेत ती आता आपण पाहणार आहोत. आणि हा संपूर्ण मंदिर प्रकार म्हणजे जगती या प्रकारामध्ये मोडतो. जगती म्हणजे उंच अधिष्ठान. सिन्नरच्या या गोंदेश्वर मंदिराला 125 बाय 95 फूट आकाराची जगती आहे. त्यावर हे पंचायतन मंदिर रचलेले आहे. ही जगती म्हणजे पाचही मंदिरांचा भार सांभाळत उभे आहे असे म्हणता येईल. इंग्रजीमध्ये याला पाश्चात्य ग्रीको रोमन शास्त्रीय वास्तुकलेतील आधार, प्लिंथ आणि सोकल या शब्दांनी संबोधले जाऊ शकते. या परिसरातील बाहेरील चारही मंदिरं पाहून झाल्यानंतर आता आपण मुख्य मंदिरामध्ये जात आहोत. पूर्वेकडील मुख्य मंडपातून प्रवेश करून मुख्य मंडपाच्या छतावरील असणारे सुंदर शिल्पकाम आपण पाहत पाहत येऊन पोचतो ते मंदिराच्या सभामंडपामध्ये. मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश केल्यानंतर ज्या स्तंभांवरती हा सभामंडप तोललेला आहे त्या स्तंभांवरती अतिशय सुंदर असं कोरीव दगडातील नक्षीकाम केलेले आपल्याला पाहायला भेटते. तर सभामंडपाच्या छतावरती आतील बाजूस एक सुंदर असं पुष्प दगडी पाषाणामध्ये कोरलेले असून हे आपले लक्ष आकर्षित करून घेते. या सभामंडपातील प्रत्येक खांबावरती वेगवेगळ्या प्रकारचे नक्षीकाम केलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते आणि अतिशय सुंदर असं नक्षीकाम या स्तंभांवरती केलेले आहे. मंदिरातील अंतराळात दोन्ही बाजूला देवकोष्ठक असून वरच्या बाजूला अतिशय सुंदर अलंकरण असलेले वर्तुळाकार नाभिवितान म्हणजेच छतावरील नक्षीकाम आहे.
गर्भगृहाच्या द्वार शाखांच्या एकेका शाखेकडे जर आपण बारकाईने निरखून पाहिले तर थक्क व्हायला होते, इतके सुंदर नक्षीकाम या ठिकाणी केलेले आपल्याला पाहायला भेटते. आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या गर्भगृहामध्ये. गर्भगृह हे मंदिराच्या मुख्य देवतेच्या मूर्तीचे स्थान आहे. शिवमंदिरातील गर्भगृहात शिवलिंगाची स्थापना केलेली असते. शक्यतो गर्भगृहात इतर प्रेक्षणीय मूर्ती नसतात, तसेच याही मंदिरात नाहीत. या गर्भगृहातील शिवलिंगाची भाविकांकडून नेमाने पूजा होत असते. सभामंडपातील स्तंभांवर भिक्षाटन शिव तर ईशान्य स्तंभावर मदन शिल्पित केलेला आहे. या भिक्षाटन शिवाच्या खांद्यावर दंड आहे, भिक्षापात्र आहे आणि डाव्या हातात डमरू देखील आहे. भैरवाची विविध रूपे देखील आपल्याला या स्तंभांवरती आढळून येतात. शिवाची रूपे जशी आपल्याला आढळतात तशीच शक्तीची ही चामुंडा, महिषासुरमर्दिनी अशा स्वरूपात देवीचे अंकन आढळते. या मंदिरामध्ये आता खूप गर्दी असल्या कारणामुळे आपल्याला व्यवस्थित असे या ठिकाणी चित्रीकरण करता येत नाही, कारण की प्रत्येक भाविकाला या ठिकाणी आल्यानंतर देवाचे दर्शन घेऊन मंदिरही व्यवस्थित पाहायचे असते. त्यामुळे आपल्यामुळे इतरांना त्रास नको म्हणून आपण जमेल तितके मंदिराचे आतून व्हिडिओ घेतले आहेत. मंदिराला दोन अर्धमंडप आहेत. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आपण दक्षिण अर्धमंडपातून बाहेर पडलो आहोत, तर याच विरुद्ध आपल्याला उत्तर अर्धमंडप देखील पाहायला भेटतो. या मंदिर परिसरामध्ये अतिशय सुंदर असा स्वर्ग मंडप देखील या ठिकाणी आहे. तर त्या ठिकाणीही आपण आता जाणार असून मंदिराच्या बाह्य भागावरील अतिशय सुंदर असणारे शिल्प आपण संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. समोर दिसणारे शिल्प हे कोणत्या देवताचे आहे हे जर आपल्याला माहीत असेल तर कमेंट करून आम्हाला त्याविषयी माहिती नक्कीच सांगा. तर आता आपण पाहत आहोत मंदिराच्या गर्भगृहाचा बाह्य भाग. मंदिराच्या सगळ्यात पायाशी असलेल्या थरशिळेपासून कपोतपालीपर्यंतचा भाग अधिष्ठान म्हणून ओळखला जातो.
यात वेगवेगळ्या रचनांचे थर असतात. गोंदेश्वर मंदिरात आपल्याला मोठे हत्ती असलेला गजथर आढळून येतो. मात्र या सर्व हत्तींची तोडफोड झाली असल्याने त्यांचे मूळ सौंदर्य नष्ट झालेले आहे. हे संपूर्ण मंदिर हत्तींनी आपल्या पाठीवर तोलून धरले आहे असे दाखवणारी ही संकल्पना. अधिष्ठानाचा हा गजथरापर्यंतचा भाग म्हणजे उपपीठ. या मंदिरात आपल्याला जाड्या कुंभ, कनिका, अंतरपट्टिका आणि कपोतपाली आणि गजथर असे जे भाग आढळतात ते आत्ता आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. मंदिराच्या उत्तरेकडील खालच्या अधिष्ठानात मकर प्रणाल आहे. त्यावर असलेली मूर्ती वैष्णवी देवी असण्याची शक्यता आहे. आपण पाहत आहोत मंदिराचा बाह्य भाग. अगदी तळापासून तर मंदिराच्या शिखराच्या शेवटपर्यंतचा हा भाग अतिशय सुंदर आणि कलाकृती युक्त असल्याचा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. अतिशय सुंदर असं मंदिराच्या बाह्य भागावरती आपल्याला नक्षीकाम केलेले या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी तोडफोड झालेले 3 नंदी आपल्याला दिसत आहेत. हा रस्ता आपल्याला थेट घेऊन जातो या ठिकाणी असणाऱ्या स्वर्ग मंडपामध्ये. सध्या मंदिराचे दक्षिणेकडील एकच प्रवेशद्वार वापरात असले तरी या मंदिराचे आधीचे मुख्य प्रवेशद्वार पूर्वेकडूनच होते असे दिसते. या द्वारातून आत शिरल्यावर एक उत्कृष्ट वर्तुळाकार स्वर्ग मंडप आहे. याची तुलना आपल्याला खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराच्या स्वर्ग मंडपाशी करता येईल, पण ती त्याच्या वर्तुळाकार छताच्या आकाराशीच मर्यादित असेल. हे प्रवेशद्वार आणि हा स्वर्गमंडप आता भंगलेल्या अवस्थेत असल्याने हे द्वार बंदच ठेवण्यात आले आहे.
तर मंडळींनो, आपण आलो होतो सिन्नरमध्ये असणारं प्राचीन गोंदेश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी. तर या मंदिराविषयी संपूर्ण माहिती आणि या मंदिराचे चित्रीकरण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. तर लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.